रणजितसिंह निंबाळकरांना पुनश्च तिकीट देणं भाजपनं हे खरं तर फार मोठी चूक आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी कसल्याही परिस्थितीत उमेदवारी लढवावी आणि ती लढवली नाही तर स्वतःच्या दोन पोराची शपथ घेऊन मी आत्मदहन करेन. हा नेतृत्वांचा विचार न करणं, त्या समीकरणाचा विचार न करता आपला उमेदवार लादणं ही जी बाब आहे ही भाजपसाठी भविष्यकाळातल्या राजकारणासाठी फार मोठी घातक अशी ठरलेली बाब आहे. मोहिते पाटील हे फक्त किंगमेकर नव्हते, मोहिते पाटील हे स्वतः किंग होते. परंतु दुर्दैवानं हे आपलेपण हे एकतर्फी ठरलं आणि भाजपानं त्यांना धोका दिला, हे मात्र वास्तव.
नमस्कार, मी सागर खरात. आपण पाहताय MAHARSHI Digital News. नुकतीच भारतीय जनता पक्षाने त्यांची उमेदवारी जाहीर केली असून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच ती बहाल केली आहे. तर याच विषयावर आपण आज राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ विधिज्ञ अविनाश काले यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिलेली उमेदवारी भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने आणि माढा मतदारसंघाच्या दृष्टीने योग्य आहे की अयोग्य आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली, कसं पाहताय आपण या उमेदवारीकडे?
खरं तर रणजितसिंह निंबाळकरांना पुनश्च तिकीट देणं भाजपानं हे खरं तर फार मोठी चूक आहे. कारण प्राथमिक अवस्थेमध्ये पहिल्यांदा त्यांना उमेदवारी देणं इथपर्यंत ती भूमिका योग्य होती, परंतु नंतरच्या काळामध्ये मात्र जेव्हा मित्रपक्ष म्हणून जेव्हा रामराजे नाईक निंबाळकरसारखी माणसं याला जोडली गेली, त्यानंतर मात्र रामराजेसारख्या ज्येष्ठ माणसांचा, विजयसिंहजी मोहिते पाटील मोहिते पाटील घराण्याचा यांना विचारात घेऊनच उमेदवारीचा निर्णय घेणं गरजेचं होतं. परंतु असा निर्णय भाजपानं घेतला नाही. याचा अर्थ असा आहे की आम्ही राजकारणामध्ये कितीही मोठी ज्येष्ठ नेतृत्व असतील तरी आम्ही त्यांना राजकारणामध्ये विचारत नाही, त्यांची मतं विचारात घेत नाही. मग त्यांची मतं जर विचारात घेत नाही तर जनतेची तर मतं विचारात घेण्याचा प्रश्नच नाही. जिथं ज्यांनी हयाती वेचल्या, ज्यांचा लोकमानसावर इम्पॅक्ट आहे, ज्यांचे फार मोठं प्रभाव क्षेत्र आहे, अशा नेतृत्वांचा विचार न करणं, त्या समीकरणाचा विचार न करता आपला उमेदवार लादणं ही जी बाब आहे ही भाजपसाठी भविष्यकाळातल्या राजकारणासाठी फार मोठी घातक अशी ठरलेली बाब आहे असं मला वाटतं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की माढा मतदारसंघाच्या स्थापनेपासून मोहिते पाटील हे किंगमेकर राहिलेले आहेत.
तर त्या मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी या मतदारसंघातून लढण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु भाजपाने त्यांना नाकारलं. तर याचे परिणाम भाजपाला काय भोगावे लागतील आणि धैर्यशील मोहिते पाटील यांनी जर निवडणूक लढवली तर तुम्हाला तुम्ही कसं पाहताय त्याकडे?
मोहिते पाटील हे फक्त किंगमेकर नव्हते, मोहिते पाटील हे स्वतः किंग होते. जिल्ह्याचं राजकारण हे मोहिते पाटील यांच्या केंद्रबिंदूभोवती फिरत होतं. पण कालाय तस्मै नमा म्हणतो आपण, तशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बाह्यशक्तीचा प्रभाव वाढला. या बाह्यशक्तीच्या प्रभावामुळं या सोलापूर जिल्ह्याची जी युनिटी होती, नेतृत्वाची युनिटी होती, जो एकसंघपणा होता, त्याला पहिल्यांदा बाधा पोचली. त्याचा फायदा काही काळ पक्षाने घेतला आणि ह्या संघर्षामधून विशेषतः दोन हजार नऊ नंतर मोहिते पाटील गटाची कोंडी, सार्वत्रिक कोंडी करायची अशा पद्धतीच्या रचना ह्या पक्षामध्ये सुरू झाल्या आणि त्याच्यामुळं त्यांना ओरिजिनल काँग्रेसच्या विचारधारेतून बाहेर पडून त्यांना भाजपाकडे जावं लागलं. तुम्ही जर पाहिलं तर आज जे भाजपामध्ये जे पक्षांतर झालेले आहेत, ही पक्षांतरं मोदींची जी विचारसरणी आहे, भाजपाची विचारसरणी आहे, भाजपाचं हिंदुत्ववाद आहे, ते आम्हाला मान्य आहे, ते स्वीकारार्ह आहे, या भावनेतून झालेलं नाही. कुणाच्या मागे ई डी लागली, कुणाच्या मागे सी बी आय लागलेला आहे, कुणाच्या मागं काहीतरी लागलेलं आहे आणि याच्यातून स्वतःचा बचाव करण्याच्या भूमिकेतून ही स्थित्यंतर झालेलं आहे. महाराष्ट्रातलं हे पहिलं स्थित्यंतर असं होतं की या पक्षामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या आघाडीमध्ये आपल्यावर अन्याय झालेला आहे ही भावना मोहिते पाटलामध्ये होते आणि या अन्यायाला तोंड फोडायच्या उद्देशानं पहिलं <coughs> सत्तांतर हे <coughs> भाजपामध्ये झालेलं आहे. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, म्हणून आता पक्षाचा लाभ घ्यायला जा अशा पद्धतीच्या भूमिकेतून जे स्थित्यंतर झालेले आहेत, म्हणजे त्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये ताज्या घोड्यावरच्या गोमाशा म्हणतो. ह्या गोमाशा काय हो, दुसरा घोडा आला की त्या दुसऱ्या घोड्यावर जाऊन बसतात. अशा घोड्यावर विश्वास ठेवून त्यांनी मोहिते पाटलासारख्या ह्यांची उमेदवारी नाकारणं हे सगळ्यात मोठी चूक झालेली आहे आणि त्याची जी किंमत आहे ती निश्चितपणे भाजपाला यावेळेस भोगावी लागणार आहे. कारण याच्यामुळं त्यांचे खऱ्या अर्थानं ज्याला एक जिन्सी जे त्या मनापासून त्यांनी स्वीकारली होती भाजपा, त्यांनी भाजपा मनापासून स्वीकारली होती, त्यांना विश्वास होता की भाजपामध्ये आम्हाला फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत, आमच्या संबंधित वरपर्यंत आहेत मोदी, कारण विजयदादा दा दादांच्या संपर्कामध्ये खासदार असल्यामुळं तिथं भेटीगाठी झाले होते, जे पी नड्डा वगैरे हे जे अमित शाह, अमितभाई शाह असतील, मोदी साहेब असतील, यांच्याशी त्यांचे संबंध आलेलेच होते. याच्यातून त्यांना असं वाटत होतं की बाबा ते आपल्या संपर्कात आहेत.
इथं रणजित सिंहजी मोहिते पाटील साहेब हे नागपूरच्या भागात त्यांचे सासरवाडे असल्यामुळं तिथंच संपर्कात आलेले फडणवीस साहेब हे आपल्या जिव्हाळ्यातले आहेत असंही त्यांना वाटत होतं. याच्यातून त्यांचा एक आपलेपण याच्यातून भाजपच्या प्रती निर्माण झालेलं होतं. परंतु दुर्दैवानं हे आपलेपण हे एकतर्फी ठरलं आणि भाजपानं त्यांना धोका दिला. हे मात्र वास्तव या अतिशय वेदनादायी असं वास्तव हे मोहिते पाटील गटाच्या दृष्टीनं आहे, हे वास्तव आहे. पण त्याचा फटका मात्र भाजपला बसणार आहे हे मात्र निश्चितपणे.
धैर्यशील मोहिते पाटील यांची म- उमेदवारी जरी नाकारली असली तरी कार्यकर्ते मात्र त्यांचा आग्रह करून आहेत की आपण उभंच राहिलं पाहिजे, मग यासाठी तुतारी जरी हाती घ्यायची झाली तरी चालेल. तर याकडे आपण कसं पाहता त्यांच्या उमेदवारीकडे?
धैर्यशील मोहिते पाटील हे आभाळातून पडलेले नेते नाहीत, फक्त वारसा हक्कानं आलेले आहेत असं नाही आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी अगदी विजय प्रताप युवा मंच युवा अवस्थेमध्ये बांधणी करत असताना या माध्यमातून त्यांनी सुरू केलेलं काम, त्यानंतर अकलूज ग्रामपंचायतीचं सरपंचपद, तिथून त्यानंतर पंचायत समितीचं उपसभापतीपद, सभापतीपद अशा पद्धतीचे अनेक पदं त्यांनी भोगले आणि या निमित्तानं आणि या निवडणुकीच्या निमित्तानं ते सातत्याने जनसंपर्कामध्ये आहेत. प्रस्ताव कसे पाठवायचे, शासन दरबारी प्रस्ताव कसे सम मंजूर करून घ्यायचे, हे त्यांच्याच घरामध्ये राजकारण असल्यामुळं, मोठी मोठी पद असल्यामुळं, उपमुख्यमंत्री पदासारखं पद असल्यामुळं या बाबी त्यांनी आत्मसात केल्या. अतिशय म्हणजे ज्याला की पॉईंट म्हणतो आपण, रणजितसिंह मोहिते पाटील हे आता इथं मी क्लिअर कट सांगायचं म्हटलं तर रणजितसिंह मोहिते पाटील हे तुम्हाला वर राज्यसभेचे खासदार दिसतील, विधान परिषदेचे आमदार दिसतील. सर्वसामान्य माणसामध्ये, कार्यकर्त्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटलांचा वावर जो आहे तो त्या पातळीवर नाही आहे, हे वास्तव आहे एका बाजूला. परंतु त्यांचा वावर जो आहे तो वावर कुणाशी तुम्हाला दिसेल तर रणजितसिंह मोहिते पाटील हे तुम्हाला राज ठाकरेंशी भेटलेले दिसतील, रणजितसिंह मोहिते पाटील साहेब हे तुम्हाला मोदी साहेबांशी भेटलेले दिसतील, ते तुम्हाला पवारसाहेबांशी भेटलेले दिसतील. म्हणजे अगदी दिल्लीमधून दिल्लीपर्यंत जे वरिष्ठ नेते आहेत, जी लॉबी आहे, या लॉबीतल्या बहुतांशी नेत्याला रणजितसिंह मोहिते पाटील इझिली आणि सहजासहजी ते भेटू शकतात. तेवढा त्यांचा कॉन्फिडन्स आहे. जो न्यूनगंडा तुमच्या आमच्यामध्ये येऊ शकतो तो त्यांच्यामध्ये येत नाही, का ते तितकं ते सहजरित्या ते त्यांचं वाव वावरणं झालेलं आहे. कारण ते मनमोहन सिंगचं जेव्हा सरकार होतं त्या सरकारच्या काळामध्ये ते राज्यसभेचे खासदार होते आणि युवा अवस्थेत राज्यसभेचा खासदार झालेली जी व्यक्ती असते त्याचा वावर, त्यांचा जो वावर आहे तो वावर त्या पातळीवर होत राहतो. परंतु धैर्यशील मोहिते पाटील हा त्यांचा बॅकबोन आहे.
मोहिते पाटील घराण्याचा नव्या पिढीचा जर बॅकबोन कोण असेल तर ते धैर्यशील मोहिते पाटील आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी सर्व समाजाचं संघटन आपल्या भोवती निर्माण केलेलं आहे. <coughs> म्हणून तुम्ही जर काल शिवरत्नावर त्या ते जे पाहिलं तुम्ही की जेव्हा गिरीश महाजन व आले होते साहेब आणि काहीतरी समेट निघाला असं त्यांना वाटत होतं किंवा त्यांच्या काय भावना आहेत त्या जाणून घ्याव्या म्हणून मला पक्षानं पाठवलं असं त्यांनी मग सांगितलं. त्या क्षणी दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते पाटील यांनी कसल्याही परिस्थितीत उमेदवारी लढवावी आणि ती लढवली नाही तर स्वतःच्या दोन पोराची शपथ घेऊन मी आत्मदहन करेन, आत्महत्या करेन अशी धमकी जाहीररित्या देणारा कार्यकर्ता लोकांनी पाहिला. हे वास्तव आहे. <clears throat> म्हणजे लोकांचं एवढं प्रेम हे मोहिते पाटलावर उगं उगं होत नाही, हे तुम्हाला विकत मिळत नाही. हे प्रेम कुठेही तुम्हाला विकत मिळत नाही, ते निर्माण करता येत नाही. ते निर्माण तुम्हाला वर्षानुवर्ष केलेल्या कामाच्या विश्वासाने निर्माण होतं. आणि म्हणून मला खात्री आहे की मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील जर खासदार झाले ना तर तुम्हाला मी निश्चित गॅरंटेड सांगतो की जे प्रोजेक्ट उसनवारे करावे लागणार नाहीत, जे प्रोजेक्ट टाकले जातील ते अतिशय शास्त्रशुद्ध असतील. वर कुठले सरकार असेल त्या सरकारच्याकडून ते मंजूर करून घेण्याचं काम ते करतील. राहिला प्रश्न तुतारी घेण्याचा, हे काय फक्त जनतेचीच भावना आहे अशातला भाग नाही. युद्ध आता छेडलं गेलेलंच आहे, रागाच्या भरात म्हणा किंवा कसे भरा उत्साहाच्या भरात म्हणा, परंतु ज्याला <clears throat> जुन्या पिढीतील <clears throat> आदरणीय दादांचा बॅकबोन म्हणून ज्यांना पाहिलं जातं, किंगमेकर म्हणून पाहिलं जातं, ते आदरणीय जयश्रीजी मोहिते पाटील साहेब, ज्यांना आपण बाळदादा म्हणून ओळखतात या भागामध्ये, त्यांनी जाहीररित्या सांगितलं की आम्ही भाजपाचा माढ्यामध्ये पराभव करूच करू, पण आम्ही सोलापूरमध्ये पराभव करू, आम्ही साताऱ्यामध्ये पराभव करू, बारामतीमध्ये पराभव करू, चार चार जागा आम्ही भाजपाला लुळवू, या पद्धतीचं त्यांनी ते भाष्य केलेलं आहे. आणि ते भाष्य थेट भाषा असल्यामुळं त्यांनी जर तुम्ही उभा राहिला नाही तर मी उभा राहणार आहे या पद्धतीने त्यांनी युद्ध छेडलेलं आहे. आणि ज्या अर्थी त्यांनी ते युद्ध छेडलेलं आहे ते युद्ध छेडलेलं आहे, याच्यात काय वादच नाही. आणि त्यामुळं तुमच्या आणि माझ्या काय हातामध्ये ते नाही आहे. आता जनतेची इच्छा आहे लोकांनी तुतारी घ्यावी, ते तुतारी घेणार की नाही, नाही घेणार, मग तुतारी त्यांना मिळणार का रा तुम्ही जे आपले रासपाचे जे महादेवजी जानकर साहेब आहेत त्यांना मिळणार, हे सगळे प्रश्न आजच्या घडीला गुलदस्त्यात आहेत. धैर्यशील भैया धैर्यशील मोहिते पाटील साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे या दोन चार दिवसामध्ये कुणाला तिकीट मिळेल याची उत्सुकता माढा लोकसभा मतदारसंघातील लोकांची संपलेली असेल. आणि मला निश्चित खात्री आहे की आपल्या बाजूनं अनेक सकारात्मक बाबी घडत आहेत.
त्या घडतील आणि घडत राहतील, कारण जनतेचं पाठबळ हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर मला गावोगावी दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्त स्वागत होत आहे. लोक अक्षरशः त्यांच्यावर तुटून पडत आहेत. जुने ऋणानुबंध जागृत होत आहेत आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उमेदवारीचं स्वागत सर्व स्तरातून होत आहे. कारण जात पात धर्मभेद न बाळगणारा, सर्वांचे आपले घरातले म्हणून सर्व नागरिकांची काळजी करणारा हा एकमेव नेता आहे, हे निश्चित खरं आहे.
तर हे होते ज्येष्ठ विधिज्ञ आणि राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट अविनाश काले यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी व धैर्यशील मोहिते पाटील यांच्याविषयी जनतेतील भावना याविषयी सविस्तर मतप्रदर्शन केले आहे. कॅमेरामॅन समाधान वाघमारेसह मी सागर खरात, MAHARSHI Digital News.